अल्पवयीन बालिकेचा शोध घेण्यात सिटी कोतवाली पोलिसांना यश. पोलीस स्टेशन सिटी कोतवाली येथे दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी जया शंकर दिपके यांनी तक्रार दिली की त्यांची देवांशी शंकर दिपके वय आठ वर्ष नऊ महिने ही दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शाळेत गेली, त्यानंतर परत आली नाही. अशा तक्रारीवरून पोलीस स्टेशन सिटी कोतवाली येथे अपराध क्रमांक दोनशे त्रेचाळीस ऑब्लिक पंचवीस कलम एकशे सदोतीस बी एन एस अन्वये नोंद करून तपास सुरू केला. सदर गुन्ह्याची गंभीरता लक्षात घेऊन पोलीस स्टेशन सिटी कोतवालीचे पोलीस निरीक्षक संजय गवई यांनी तपास पथक गठीत करून त्यांना सूचना दिल्या. तपास पथक इटारसी, खंडवा या ठिकाणी पाठवण्यात आले, परंतु बालिकेचा शोध लागला नाही. तसेच शोधपत्रिका तयार करून रेल्वे स्टेशन व बस स्टँडमध्ये लावण्यात आला व इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रसारित करण्यात आला, तरीसुद्धा बालिकेचा शोध लागला नाही. अखेर गुन्ह्याचे तपासामध्ये कोणताही सुगावा नसताना पोलीस स्टेशन सिटी कोतवालीचे तपास पथक यांनी गुन्ह्यातील बालिकेचा शोधकामी माहिती घेणे सुरू केले. त्यावेळी अकोला चाइल्डलाईन मार्फत बालिका ही नागपूर येथील बालगृहामध्ये असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली. त्यामुळे सिटी कोतवाली पोलिसांनी विलंब न लावता बालिकेला ताब्यात घेतले. बालिकेचा शोध घेण्याकरिता माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.